हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी Meena Dede. बघा, आज भरपूर पाऊस आहे, मुसळधार पाऊस मुंबईला. दिसतंय का बघा जरा तरी. एवढा आवाज आहे, एवढा पाऊस आहे जोरात. एअरपोर्ट आहे इकडे, बिलकुल दिसत नाही बघा. डोंगर आहे, एवढी पाऊस आहे, एवढा पाऊस आहे की बघा बस काय. छान असं वातावरण आहे पावसाचं. हे बघा, गॅलरीत असं पाणी पडतंय, हे बघा. आणि पाणी मोबाईलवर येते, थोडा वारा पण आहे. हे बघा, खूप असं इकडे गार्डन आहे. लोक हे बघा, रेनकोट घालून घालून कामं करतात लोक. हे बघा इकडं, एवढ्या मोठ्या पावसात पण काम करावं लागतं लोकाला पोटासाठी. हे गार्डनमध्ये हे बघा, रेनकोट घालून घालून कामं चालू आहेत. तिकडं दोन आहेत, तिथं आतमध्ये दोन आहेत, सिमेंटाच्या गोण्या पडल्यात तिकडं. हे बघा, भरपूर पाऊस आहे असा. असं गॅस.